नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो श्रीराम देश.
चला निखिल माने पैलवान, आपण तयारी करून लवकर या. देवा थापा तयारीला लागा. प्रमुख कुस्त्या राहिलेले आहेत. वेळेचं बंधन सर्वांना आहे. फक्त दोन मिनिटाचं टायमिंग समोरच्या कुस्तीसाठी. आणि राजू पाटील आक्रमण झाला, जोडीदारावरती ताबा घेतला राजू पाटीलनी. विकास शिंदे यांच्याकडून कुस्तीची उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे, त्याबद्दल मी कुस्ती निवेदक युवराज केचे माझ्यासाठी दोनशे एकावन्न रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि माझ्या वाणीचं त्यांनी कौतुक केलेलं आहे. धन्यवाद. कुस्ती करा पैलवान. राजू आक्रमक झालेला आहे, कब्जा घेतलेला आहे. डाव प्रतिडाव पाहिजे, अटॅक आक्रमण पाहिजे. बाळू बोडके पैलवान चला मैदानावरती या. मामा आखाड्यावरती पंचांच्या भूमिकेत आहे. हो आणि वाहेगुरु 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 वाहेगुरु. राजू पाटील नांदेडचा पैलवान, कुस्तीतला जादूगर दिलीप सिंग गाडेवालेचा पट्टा विजय झाला. संपलेल्या कुस्तीमध्ये बलदान देहेष्टीचा राजू पाटील विजयी.